नमस्ते. ही सगळी परिस्थिती विश्वास जुना पोलखोल कार्यक्रम चाललाय सगळा.
शंभर टक्के शंभर टक्के
होय, विश्वास जुना, अनुभव जुना, रस्त्याच्या कामात पैसे खाऊ पुन्हा पुन्हा. हा. तुम्ही तरुण मुलं आहेत या शहरातले, लक्ष द्या बरं का या गोष्टींकडे.
शंभर टक्के
अजिबात म्हणजे अशा पद्धतीने जे काम चाललंय शहरामध्ये, याची चीड येते की नाही?
शंभर टक्के
ही परिस्थिती बरी आहे का?
अहो, बघा ना, ते हे एवढं क- करून ठेवायचं आणि समोर असे फ्लेक्स लावायचे, त्यात पैसे घालायचे, त्यापेक्षा ह्याला पॅचिंग केलेली परवडते.
आहे तोच विषय आहे की लोक आम्हाला इथं आता म्हणत होते की फ्लेक्स लावलाय, त्या फोटोमध्ये ते स्वतः आहेत. आलो आलो एक मिनिट, त्या फोटोत ते स्वतः आहेत, त्यांना दिसत नाही खाली पडलेले खड्डे. कारण तू उपस्थित केला प्रश्न बरोबर आहे की फ्लेक्स लावतात, दावा करतात आणि वरती काय सदैव प्राधान्य विकास कामांना म्हणतात. हो साहेब नमस्कार नमस्कार. ही परिस्थिती जुन्या विश्वासाची पोलखोल. रस्ते बघा, मॉडेल रोड शहरातला भेटू, शहरातला मॉडेल रोड आपला चार कोटी रुपये खर्च केला होता. किती? चार कोटी रुपये. आणि या मॉडेल रोडमध्ये दीड वर्षात रस्ता गायब झाला.
सगळीकडेच आहे पण सगळे पर
काय विश्वास जुना, अनुभव जुना, रस्त्यांच्या कामात पैसे खाऊ पुन्हा पुन्हा.
सगळे.
नगरकर जागा झाला पाहिजे.
येऊ का सर?
हा, हे सगळं हे ही परिस्थिती इकडे. हा, हे सगळी इथले खड्डे बघा, हे ही परिस्थिती बघा इथले. या सगळी हे उखडलंय, सगळं सगळं उखडलं इकडे या.
इधर देखो कितना बड़ा खड्डा है,
या.
ये देखो कितना बड़ा खड्डा है,
हे बघा, हे ही परिस्थिती नगर शहरातला मॉडेल रोड.
क्या करने लोगों ने कैसे जाना है.
हा आगे भी आहे ना, है ना, या इकडे इकडे या. हा
ये देखो ये कितना बड़ा खड्डा है.
या, या. हे हे अरे दिसत नाही का? विश्वास जुना, अनुभव जुना, हे खड्डे दिसत नाहीत का?
रस्त्यावर खड्डे
हा, याच्यामुळे श्वसनाचे आजार लोकांना होत आहेत आणि कमरेचे आजार, लोकांचे मणके खिळखिळे झालेत या ठिकाणी. लोक हळूहळू जा, हळू जा, हळू जा, हळू जा, काळजी, गाडीची स्वतःची काळजी घ्या. हे या शहरामध्ये आता काही दोन चार दिवसांपूर्वी या ठिकाणी एक कार्यसम्राटांच्या सोशल फाउंडेशनची गाडी फिरत होती आणि त्या गाडीच्या माध्यमातून यांनी काय केलं, डागडुजी केली. अरे पन्नास लाख रुपयांचं त्या ठिकाणी वसुली करतो म्हणून आयुक्तांनी सांगितलं. प्रत्यक्षामध्ये मात्र पन्नास रुपयांची सुद्धा महापालिकेसाठी जनतेसाठी वसुली नाही केली, पण ते प्रकरण दाबलं. ए बी वाबे नावाचा कॉन्ट्रॅक्टर आहे, मग त्या पन्नास लाखांच्या वसुलीचा दम दिला फक्त, आणि घरी कुणाच्या किती लाख पोहोचले भ्रष्टाचाराच्या ट्रॅपमध्ये अडकलेले जे आयुक्त जावळे ज्यांना आणलं या ठिकाणी शहरामध्ये आयुक्त म्हणून शिफारस लेखी करून त्यांच्यावर स्तुतीसुमन उधळून ते शहराचे हेच ते कार्यसम्राट आमदार इथं जे दिसतात वरती, ज्यांचा दावा आहे की सदैव प्राधान्य विकास कामांना विश्वास जुना, तर त्यांचा हा विश्वास जो आहे हा विश्वास नगरकर बघतायत ना. लोकशाहीमध्ये अहंकार होता कामा नये, लक्षात घ्या. आज या शहरामध्ये दहशतीमुळे कोणी बोलत नाही, याचा अर्थ जनतेला त्रास होत नाही असं नाही आहे. गैरसमजातनं बाहेर यावं. या याच्या माध्यमातून मी एकच आवाहन नगरकरांना करेल की मतदानाचा अधिकार आपल्या सगळ्यांना दिलेला आहे. आपण जर आपलं नेतृत्व करणारा प्रतिनिधी जो आहे तो जर योग्य निवडला नाही तर असाच विश्वास जुना आपल्या कपाळावरती मारला जाईल, लादला जाईल. आणि या शहरामध्ये जे काही दुष्टचक्र लागले, सगळं दृष्ट लागलेली या शहराला, या शहराचं काही म्हणजे भलं होत नाही आहे, जे काय होतं ते वाईटच होतं आहे सगळ्याला. ते सगळं बदलायचं असेल तर त्या ठिकाणी लोकशाहीच्या उत्सवामध्ये त्या ठिकाणी आपल्या मतदानाचा हक्क योग्यरित्या बजावला पाहिजे. लोकांनी मतदानासाठी मोठ्या संख्येने बाहेर पडलं पाहिजे. पासष्ट टक्के साठ टक्के मतदान होतं. एक नागरिक म्हणून मला याची चिंता वाटते की लोकांनी मतदान नव्वद टक्के मी तर शंभर टक्के झालं पाहिजे. ठीक आहे, पण काही अडीअडचणी असतील काही लोकांना तर जास्तीत जास्त लोकांनी मतदान केलं पाहिजे. आणि कुणी येऊन आपल्यावरती अशा पद्धतीने पैसे खाऊन रस्त्याच्या कामामध्ये घोटाळे करून आपल्याला खड्ड्यांमध्ये ढकलणार नाही याची काळजी घेतली पाहिजे. त्याच्यामुळे एक मात्र निश्चित आहे की विश्वास जुना, अनुभव जुना, रस्त्यांच्या कामात पैसे खाणार पुन्हा पुन्हा. विश्वास जुना, अनुभव जुना,
रस्त्याच्या कामात पैसे खाणार पुन्हा पुन्हा.
विश्वास जुना, अनुभव जुना,
रस्त्याच्या कामात पैसे खाणार पुन्हा पुन्हा.
विश्वास जुना, अनुभव जुना, रस्त्यांवर खड्डे पुन्हा पुन्हा. विश्वास जुना, अनुभव जुना,
रस्त्यांवर खड्डे, रस्त्यांवर खड्डे पुन्हा पुन्हा.
विश्वास जुना, अनुभव जुना,
रस्त्यावर खड्डे पुन्हा पुन्हा.
हे सगळं चालू राहील, पण हे चालता कामा नये, हे बदललं पाहिजे, हे बंद झालं पाहिजे. म्हणून आता म्हणतायत आता बस, परिवर्तन होणार, नगर बदलणार. कुठल्याही शहरामध्ये जे काही मूलभूत कामं असतात विकासाची, त्यात रस्ते आलं, पथदिव्यांचं काम आलं, गटारांचं काम केलं काम आलं, सांडपाणी व्यवस्थापनाचं काम आलं, पिण्याचं पाणी आलं, त्या बेसिक गोष्टी आहेत, त्या लागतात. त्या असतील तरच आपलं दैनंदिन आयुष्य जे आहे ते सुरळीत चालू शकतं. पण दुर्दैव बघा की ज्या विश्वास जुना आम्हीच पुन्हा असा दावा पोस्टरबाजी करून शहरभर सध्या केला जातोय, त्या दाव्याच्या माध्यमाची त्या दाव्याची जी पोलखोल आहे ती पोलखोल या ठिकाणी शहर काँग्रेसच्या वतीने सुरू आहे. त्याचा हा आजचा पहिला दिवस त्या ठिकाणी आहे. आता आम्ही आहोत नगर शहरातल्या सावेडी उपनगर जे आहे त्या उपनगरातल्या प्रोफेसर कॉलनी चौकामध्ये उभे आहोत. साधारणतः प्रोफेसर कॉलनी चौक ते इकडे आपलं भिस्तबाग चौक आणि पुढे भिस्तबाग महल इथपर्यंत हा रस्ता आहे. असा दावा केला होता या शहराच्या विद्यमान लोकप्रतिनिधींनी की हा रस्ता मॉडेल रस्ता म्हणून त्या ठिकाणी आम्ही करत आहोत. ते वारंवार ठिकाणी आले, त्यांनी पाहणी केली, त्यांनी माझी संकल्पना आहे की हा रोड मॉडेल रोड करायचा. त्यासाठी त्या ठिकाणी महानगरपालिकेने जवळपास चार कोटी रुपयांचा खर्च त्या ठिकाणी केला आणि साधारणतः दीड दोन वर्षापूर्वी या रस्त्याचं काम पूर्ण झालं. आपण बघा, इथं तुम्हाला मी दाखवतो की इथं माझ्यासमोर जे की इथं खड्ड्यांची परिस्थिती काय बघा. इथं हे इथं हे जे खड्डे आहेत हे म्हणजे इथली जी परिस्थिती आहे हे ही हे काम दीड दोन वर्षापूर्वीचं काम, दीड दोन वर्ष फक्त ही परिस्थिती आहे. कोणीही या रस्त्यावरून आपण सगळेजण नगरकर जातो, आपल्या सगळ्यांना अगदी या प्रोफेसर चौकापासून ते थेट तिथपर्यंत अगदी भिस्तबाग चौकापर्यंत खड्डेच खड्डे रस्त्यावरती पाहायला मिळतील. या सगळ्या प्रकारामध्ये जवळपास चार कोटी रुपयांचं काम त्या ठिकाणी केलं गेलं. त्या कामाचं त्या ठिकाणी गॅरंटी जी आहे, वॉरंटी पिरियड ज्याला म्हणतो आपण ठेकेदाराचा, तो जवळपास तीन वर्षांचा काहीतरी आहे. तो पूर्ण होण्यापूर्वी काम या ठिकाणी झालं. हे पथदिवांचं सुद्धा काम त्या ठिकाणी केलं गेलं. डिवायडरची त्यामध्ये तरतूद दाखवली गेली, पण डिवायडर फक्त इथंच आहेत, इथनं पुढं गेलं तर डिवायडरचा पत्ता नाही. पथदिवांचं काम केलं ते सुद्धा निकृष्ट त्या ठिकाणी केलेलं आहे. या पथदिवांमधले बरेचसे पथदिवे हे बंद पडलेले असतात, अनेक वेळा हा भाग अंधारामध्ये असतो. त्याचबरोबर रस्त्याच्या दोन्ही बाजूला त्या ठिकाणी पाईप गटारींचं काम केल्याचं त्याच्या तरतूद होती, पण त्याची सुद्धा काय परिस्थिती आहे हे सुद्धा सगळं संशोधनाचा विषय त्या ठिकाणी आहे. रस्त्याच्या दुतर्फा त्या ठिकाणी वाटसरूंसाठी पेविंग ब्लॉक टाकण्याची पण तरतूद त्यामध्ये केली होती, परंतु पेविंग ब्लॉक काय कुठं बसवल्याचं या ठिकाणी आढळून येत नाही. नगर शहरातल्या रस्त्यांच्या दुरावस्थेला निकृष्ट पद्धतीने केलेलं काम, त्या कामामध्ये खाल्लेले पैसे आणि त्या पैशातून परत मग सत्ता आणि त्याचा सगळा गैरवापर हा सगळा सुरू आहे. आणि याला जे सांगतं की हा विश्वास जुना, हा जुना विश्वास जो आहे त्याचा आता नगरकरांना अनुभव सुद्धा जुना झालेला आहे. त्यामुळे अशा पद्धतीनं जिथं आत्ता मी उभा आहे तिथं मागच बघा, इथं इथं मोठा बोर्ड लावला आहे, सदैव सदैव प्राधान्य विकास कामांना आणि विश्वास जुना आम्हीच पुन्हा, आणि खाली तथाकथित कार्यक सम्राटांच्या सोशल फाउंडेशनचं नाव त्या ठिकाणी आहे. मला प्रश्न पडतोय की त्या ठिकाणी त्यांचा फोटो आहे, त्यात ते इकडे पाहताना दिसत आहेत, ते माझ्याकडे पाहत नाही आहेत बहुधा, पण रस्त्याकडे तर पाहत असतील ना.
त्यांना दिसत नाही की ज्या विकासाचा दावा ते करतायत, जो जुना विश्वास ते सांगतायत, तो जुना विश्वास केव्हाच वाहून गेलाय पावसामध्ये. अरे यातले पैसे खाल्ले तुम्ही, पैसे याची टक्केवारी जी आहे ती टक्केवारी कुणी कुणी खाल्ली? महापालिकेच्या आयुक्तांनी आणि प्रशासनाने त्या ठिकाणी सांगितलं की आम्ही कारवाई करू. तत्कालीन त्याला जे जावळे नावाचे इथं आयुक्त होते त्यांना अँटी करप्शनच्या ट्रॅपमध्ये त्या ठिकाणी रंगेहात पकडलेलं आहे. ते फरार होते, मग त्यांना जामीन मिळाला, परंतु त्यांनी केलेला भ्रष्टाचार जो आहे तो रेकॉर्डवरती आहे. त्यावेळेला त्यांनी हे सगळी कारवाईचं त्या ठिकाणी नाटक केलं, पण ज्यावेळेला त्यांना आणि त्यांना ज्यांनी आणलं त्या आयुक्तांना त्यांची शिफारस ज्यांनी केली ते शहराचे तथाकथित कार्यसम्राट आमदार जे आहेत त्यांना त्या ठिकाणची टक्केवारी पोहोचली की काय, म्हणून त्यांनी हे सगळं दुर्लक्ष केलं, कारवाई काहीच केली नाही. नोटीस काढून सुद्धा अनेक दिवस त्या ठिकाणी लोटलेले आहेत. तर ही जी परिस्थिती आहे अत्यंत भयानक आहे. याची पोलखोल आता या ठिकाणी शहर काँग्रेसच्या वतीने केलेली आहे. त्याच्यामुळे मी नगरकरांना एकच आवाहन करेल की ज्या जुन्या विश्वासाचा विश्वास जुना म्हणून दावा केला जातोय, नगरकरांना अनुभव सुद्धा जुना आहे. नगरकर याच्यावरती योग्य तो विचार जो आहे तो निश्चितपणे करतील. लोकशाहीमध्ये प्रत्येकाच्या मताला त्या ठिकाणी प्राधान्य आहे, महत्त्व आहे. आमच्या काँग्रेसचा अजेंडा आहे की या शहरामध्ये झिरो करप्शन आणि शहरातले रस्ते जे आहेत ते सगळे दर्जेदार करण्याचं काम भविष्यामध्ये आम्हाला सत्ता मिळाली तर आम्ही निश्चितपणे करून दाखवू.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन,
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई बन.